कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
गेली अनेक दिवस माध्यमांवर माजी आमदार संजय कदम हे पक्ष बदलणार असल्याच्या चर्चा सुरू होत्या आणि त्यातच आता त्यांच्यावर उबाठा पक्षाकडून हकालपट्टीची कारवाई करण्यात आली आहे. त्यानंतर संजय कदम यांनी माध्यमांना प्रतिक्रिया दिली. त्यावर आता शिवसेनेचे माजी गटनेते बाळासाहेब खेडेकर यांनी ताकाला जाऊन भांडे लपवू नका अशा शब्दात संजय कदम यांचा समाचार घेतलाय. पाहूयात.
संजयराव कदमांनी एक 4 दिवसापूर्वीच आपलं मौन सोडलं आणि त्यावरती प्रसिद्धी माध्यमांना त्यांनी मुलाखत दिली. त्यांनी आमचे शिवसेना पक्षाचे सचिव विनायकजी राऊत यांच्यावरती आरोप केला की विनायक राऊतांनी मला फोन करायला पाहिजे होता. मी असं म्हणेन की संजयराव कदम हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख होते. त्यांच्यावरती ज्यावेळी ह्या बातम्या अशा प्रकारच्या आल्या की ते पक्ष सोडणार, ते शिवसेना शिंदे गटामध्ये जाणार, तर मग जिल्हाप्रमुख म्हणून त्यांनी प्रसिद्धी माध्यमांना खुलासा देणं गरजेचं होतं. ते त्या मुलाखतीमध्ये असं सांगतायत की मी टीव्हीवरती बघितलं, मी पाहिलं. जर मग तुम्ही जर पाहिलं होतात तर मग त्याचं उत्तर का देऊ शकलात नाही? जर तुम्ही नक्कीच जाणार नव्हतात तर त्याला उत्तर द्यायला पाहिजे होतं. ह्याचा अर्थच असा होतो की ताकाला जायचं आणि गाडगं लपवायचं. आणि हा चाललेला प्रयत्न एवढाच आहे की मतदारांचं आणि शिवसैनिकांचं थोडंसं विचार बदलण्याचा प्रयत्न करणं, त्यांची सहानुभूती मिळवणं. अशी सहानुभूती नक्कीच आपल्याला मिळणार नाही, कारण ज्या शिवसैनिकांनी, ज्या मतदारांनी तुमच्यावरती विश्वास ठेवला होता त्यांना कुठेही तुम्ही विश्वासात न घेता ज्यांच्या विरोधात लढलात त्यांच्या पक्षात आपण जाणार आहात हे आपण लपवताय, हे चुकीचं आहे आणि हे लोकांना आपल्या पक्षप्रवेशानंतर नक्कीच कळणार आहे. त्यामुळे अशा प्रकारच्या जरी कितीही तुम्ही खोटं बोललात, लोकांची सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न केला, ती तुम्हाला मुळीच सहानुभूती मिळणार नाही. त्यामुळे आपण मेहरबानी करून आपलं स्पष्ट भूमिका सांगावी आणि तुम्हाला जाणाऱ्या पक्षामध्ये ज्याही पक्षात जाल त्याला आमच्या सर्वांच्या शुभेच्छाच असतील, पण विरोधक म्हणून तुमच्या समोर आम्ही खंबीरपणे असो तेव्हा तुम्हाला विरोधक म्हणून आमचं नक्कीच उत्तर असेल. आणि आपण शिवसेना पक्षप्रमुख आदित्य साहेब ह्यांनी आपल्याला जे केलेलं सहकार्य आहे ना ते आयुष्यात कधी विसरू नका, कारण तुम्हाला ज्या पद्धतीने रामदास कदमांच्या विरोधात सर्व प्रकारे ताकद दिली. तुम्ही त्या मुलाखतीमध्ये सांगताय की मी पहिला आमदार आलो. अरे तुम्ही पहिला आमदार आलात ना, त्याचवेळी पक्षांनी पहिली सभा ह्या कोकणामध्ये घेतली. ही तुमच्याकरता नाही घेतली तर कोकणातल्या शिवसैनिकांवरती असणारं प्रेम, त्यामुळे ह्या खेडमध्ये दिनांक 5 तारखेला लक्षात घ्या, शिमग्यालाच मार्च महिन्यामध्ये 2 वर्षापूर्वी जी जाहीर सभा झाली ती सर्व सभा पक्षाने खर्च करून केली होती, आपण काही केलं नव्हतं. त्यामुळे पक्षाने आपल्याला भरभरून सहकार्य केलं होतं. आज आपण पक्षाची गद्दारी करून चाललेला आहात, त्यामुळे आपण मतदारांची आणि शिवसैनिकांची सहानुभूती मिळवण्याचा मुळीच प्रयत्न करू नका.